आराई आराई गावात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त भव्य मिरवणूक, समाजबांधवांचा उत्स्फूर्त सहभाग. बागलाण तालुक्यातील आराई गावात भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त काढण्यात आलेल्या मिरवणुकीचे गावकऱ्यांनी जल्लोषात स्वागत केले. पंचशील मित्रमंडळाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही ही भव्य मिरवणूक गावातून काढण्यात आली. मिरवणुकीदरम्यान गावातील शिवराज हॉटेलसमोर रथ येताच हॉटेलचे संचालक ललित अहिरे, सामाजिक कार्यकर्ते खंडू अहिरे, नगरसेवक अमोल सोनवणे, सचिन सोनवणे, भूषण आहिरे, तेजस पवार, शिव आहिरे आणि पप्पू सावंत या तरुणांनी डॉक्टर बाबासाहेबांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. पंचारती ओवाळून प्रतिमेला वंदन करण्यात आले, तर फटाक्यांच्या भव्य आतिषबाजीत रथाचे स्वागत करण्यात आले. या मिरवणुकीसाठी संपूर्ण गाव एकवटले होते. आयोजक, पोलीस प्रशासन, पोलीस पाटील आणि गावातील अनेक भीमसैनिक या प्रसंगी उपस्थित होते. उपस्थितांनी तरुणांच्या या उपक्रमाचे मनापासून कौतुक करत अभिनंदन केले. मिरवणुकीतून डॉक्टर बाबासाहेबांच्या कार्याची आठवण करून देत गावकऱ्यांनी आपल्या महापुरुषांचे आदर्श आचरणात आणण्याचा संदेश दिला. छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे कार्य भारतीय इतिहासात अढळ आहे. डॉक्टर बाबासाहेबांनी दलितांच्या हक्कांसाठी लढा दिला, संविधान तयार केले आणि देशाला सामाजिक न्यायाचा मूलमंत्र दिला. गावातील तरुणांनी घेतलेला पुढाकार समाजासाठी प्रेरणादायी ठरला असून अशा उपक्रमांनी समाजात ऐक्य, समतेचे मूल्य अधिक बळकट होते. प्रखर न्यूजसाठी कैलास पवार, आराई.